नारायणगाव खोडद रस्ता आहे, आपण इथं पाहतोय. हे सगळं रस्ता इथं जे गटर बनवलं ते उघडं आहे, तिथून पिण्याच्या पाईपलाईन गेलेली आहे. इकडनं सांडपाणी येतंय, इकडनं सुद्धा सांडपाणी येतंय. हे उघडा भाग आहे. इथं बाजूला दुकान आहे, इथं गिराईक येणार, त्याचा प्रचंड वास येतोय. वास्तविक हे काम ज्या सुपरवायझरने पाहिलं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या, त्यांनी नक्की काय पाहिलं का संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांची भागीदारी आहे? आजूबाजूच्या लोकांना याचा प्रचंड वास येतोय. ह्या रस्त्याने अनेक पुढारी ये जा करतायत, त्यांना दिसत नाही का? अनेक वेळा इथं अपघात होत आहेत, काही वेळेला लक्षात येत नाही पटकनी गटर पॅक केलं का नाही, त्याच्यामुळे माणूस पडतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष का आहे? इथले स्थानिक पुढारी मूग गिळून का आहेत? रस्त्याचं काम इथं सुद्धा अपूर्ण आहे, अजून एक सेकंड लेअर बाकी आहे. ठेकेदार यांना अधिकारी पाठीशी का घालतात? का शासनाकडे पैसे नाही म्हणून ते काम अपूर्ण ठेवत आहेत? हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. अधिकारी टोलवाटोलवी तर करणारच आहे. आपल्यासोबत सुरेश भाऊ वाजगे आहेत, म्हणजे आता त्यांचा पक्ष सांगायची गरज नाही, तर ते कुठे कुठे आहे आणि कसे कसे गेले हे सगळ्यांना माहिती आहे. तो विषय आपण नंतर घेऊ. सुरेश भाऊ, इथं हे सगळं उघडं आहे, सगळं सांडपाणी उघड्यावर सोडलं जाते, प्रचंड दुर्गंधी आहे. तुमचं इथं फरलांग भरावर तुमचं घर आहे, तुम्ही आतापर्यंत हा इश्यू का केला नाही? दुर्लक्ष कोणाचं होतंय?
नाही वाणी साहेब, आता खरं तर सौरभ थोरात इथं ज्यांची इथं डेअरीचा व्यवसाय, मला सौरभने फोन केला होता एक 8 दिवसापूर्वी. त्यावेळेस मी इथं प्रत्यक्ष आलो होते, सगळं पाहिलं आणि त्यावेळेस ह्या कंपनीचे जे मॅनेजर आहेत यांना मी फोनही केला होता. तर त्यांनी मला सांगितलं की मी तूर्त सध्या आता कामावर नाही, म्हणजे मी आता सध्या कामावर जात नाही, तर तुम्ही दुसऱ्या मॅनेजरशी बोला. तर दुसरे मॅनेजर जे होते त्यांचं नाव पोळ साहेब म्हणून, तर त्यांच्याशी बोललो तर ते म्हणले की तुम्ही एकदा PWDशी बोला, कारण PWDने आम्हाला सांगितलं तर आम्ही करून देतो. खरं तर एकमेकावर
नाही, सांगायची गरज का आहे? ठेका घेताना त्यांच्या लक्षात नाही आलं का? हे खाजगी ऍडजस्टमेंट आहे का?
खरं तर एकमेकावर खरं तर टोलवाटोलवी करत होते. परंतु आपण आता तुमच्या समोर जो मी फोन केला जाधव साहेबांना, जाधव साहेबांनी पण तात्काळ सांगितलं की त्याला कॉन्फरन्सवर घ्या. आणि जाधव साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आजपर्यंत हे का नाही केलं, मग इथं झाकण टाकायची गरज आहे, इथं जर दुर्गंधी आहे इथं, याच्यामुळं जर समजा आजूबाजूला याच्या दुर्गंधीमुळं किंवा इथं मच्छरमुळं आजार पण होतील ना. तर जाधव साहेब म्हणले हे तात्काळ तुम्ही करून घ्या, आजपर्यंत केलं नाही. खरं तर जाधव साहेबांपर्यंत आपण हे सांगायला पण होतं, परंतु
सुरेश भाऊ, हे रस्त्याचं काम करताना अधिकाऱ्यांची देखरेख असते, तर ते काय डोळ्याला पट्टी लावतात का काळा गॉगल घालतात? तुम्ही सांगितलं होते करणार. लोकांना खूप त्रास होतोय, दुर्गंधी आहे, डास आहे, आजारांचं प्रमाण वाढले. तुम्ही शरददादा सोनवण्यांसोबत आहेत, खासदार कोल्हे साहेबांसोबत आहेत, आता आपण म्हणणार नाही त्यांनी काय गटाराचं हे पाहायचं का, तुम्ही सांगायला पाहिजे.
नाही नाही, वाणी साहेब, मला काय म्हणायचंय, ठीक आहे, समजा जर त्यांच्या एखादी गोष्ट जर निदर्शनास जर आणून दिली तर वावं काय?
कोणाच्या
समजा जर PWDच्या आपण निदर्शनास आणून दिली, मला म्हणायचं काय आहे की समजा जर चला त्यांच्या ही गोष्ट जर दुर्लक्षित होती, आज जर आपण त्यांच्या ही गोष्ट निदर्शनास जर आणून दिली तर जाधव साहेबांनी पण तत्काळ लगेच त्यांना सांगितलं की त्याला कॉन्फरन्सला घ्या.
साहेब रस्त्याचं काम झालंय कधी?
जो ठेकेदार सांगतोय PWDचं कारण सांगतोय, म्हणून त्या पोळला आपण फोन केला आणि पोळ काय म्हणले की आम्ही कंपनीचे जे आमचे मालक आहे त्यांच्याशी सांगून हे तत्काळ आम्ही तेवढ्या 4-5 दिवसात काम मार्गी लावतो.
जर 4-5 दिवसात मार्गी लागलं नाही तर सूरज वाजगेंची भूमिका काय राहील?
नाही, याच्यात भूमिका म्हणण्यापेक्षा साहेब कसं आहे की हा विषय हा इथल्या परिसरातला किंवा इथं जे इथं स्थानिक लोक राहतात, इथं आमचे रोहन वाजगे यांची इथं स्वतः जागा मालक आहेत आणि इथं बाकीचे काही हे भाड्याने इथं काही व्यवसाय करणारी मंडळी यांना या गोष्टीचा त्रास होतोच आहे. इथं बाकीचे काही व्यवसाय असेल, परंतु जर हे 4-5 दिवसात जर काम मार्गी लागलं नाही तर PWDच्या खरं तर ठेकेदाराला हे काही करण्यापेक्षा मी PWDचे जे अधिकारी यांना हा जाब विचारत, म्हणजे पुढची जी भूमिका असेल ही PWDच्या विरोधात असेल.
या ठिकाणी हा जो रस्त्याचा विषय आहे, हा रस्त्याचा विषय हे जे इथं सगळं पाणी उघड्यावर येतंय, लोकांना प्रचंड वास येतोय, आरोग्याचा प्रश्न गंभीर इथं निर्माण होतोय. वास्तविक संबंधित विभागाने याबाबतची काळजी घ्यायला हवी. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होतंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी लवकरच हे सगळं झाकून घेतील. इथं अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाला इथे अपघात व्हावा अशी काही अपेक्षा आहे का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.